मला तुम्हाला सांगायचंय, मला व्याप जरी वाढलेला असला तरी माझं बारकाईनं लक्ष हा बारामतीकडे आहे, माझ्या पुणे जिल्ह्याकडे आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण त्याच्यात होतं काय, आता कुणी कुणीला तरी बरोबर त्या ठिकाणी घ्यावं लागतं. मग हेच दादांच्या बरोबर, मग ह्यांनीच सांगितलं असेल, मग ह्यांनीच काहीतरी आपल्याबद्दल कान भरले असतील. मी इतक्या हलक्या कानाचा नाहीये, माझं कुणी कान भरू शकत नाही. मला शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय. अरे बाबा, मी पहिली इलेक्शन नाहीये, ब्याण्णवला तुमची निवडणूक पहिली लढवली स्थानिक स्वराज्य संस्थांची, ब्याण्णव नंतर सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि आत्ताची जवळपास सातवी निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची. आम्हालाही कळतं ना, आता इंदापूर तालुक्यामध्ये देखील एकमेकाच्या विरोध करून त्याच्यामध्ये वाद घालत बसण्यापेक्षा जर हर्षवर्धन पाटील आणि तिथं दत्तामामा भरणे एकत्र आले, आप्पासाहेब जगतापांनी साथ दिली, इतर लोकांनी साथ दिली, बिघडलं कुठं? एक होतं, आम्ही वेगवेगळे भांडलो की काही जणांचं फावतं, ते बिघड, ते नाराज होतात, त्याला ही एकत्र आल्यावर आपल्याला कशी किंमत येणार? अरे पण तुम्हाला किंमत येण्याच्या करता आम्ही एकमेकाच्या उरावर बसायचं का कशावर बसायचं, कशा करता रे बाबा? त्यामध्ये आपल्याला जर सगळ्यांचं ध्येय इंदापूरचा सर्वांगीण विकास, बारामतीचा सर्वांगीण विकास, माझ्या पुणे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हे असेल तर का आता आम्ही त्यांच्या विरोधात कोण आहे तर प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने, ती आमचे मीच काय तयार केलेले कार्यकर्ते, ते कुठले आहेत दुसरे? प्रवीण मानेला मी सभापती केला होता. आता कार्यकर्त्यांची संख्या वाढली की पद कमी पडतात, मग पद कमी पडली तर दुसरे बोलवायला तयारच असतात, ये ये मी तुला देतो, ये तुझ्यावर जबाबदारी सगळी, की त्याला वाटतं यार माझ्यावर सगळी जबाबदारी. अशा पद्धतीनं ते होतं आणि ते थांबू शकत नाही, हे थांबू शकणार नाही. नवीन कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, माझ्या लाडक्या बहिणींच्या अपेक्षा असतात. आता नऊ वर्षांनी निवडणूक आल्यामुळं जो साठीच्या जवळ आला होता तो म्हणला, दादा ही शेवटची निवडणूक आहे बघा, आता पुढच्या वेळेस मी पासष्ट, आणि त्याच्या पासष्टवाला म्हणायचं मी पुढच्या वेळेस सत्तर, मग कोण मला विचारतंय? आणि नवी मुलं म्हणायची दादा ही संधी आहे, संधी, मधली चार वर्ष वाया गेली आमची. आता काय वाया गेली, पण ते म्हणतात हो वाया गेली, असं ते प्रत्येक जण सांगतं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.